नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. दहावीची परीक्षा सुरळीत पार पडण्यासाठी शिक्षण विभागाची जय्यत तयारी. ठाणे शहरात महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धेचं आयोजन आणि महापालिका हद्दीतील जलमापकांमुळे नागरिक हैराण. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षेला उद्या म्हणजे एकवीस फेब्रुवारीपासून सुरुवात होते. परीक्षा सुरळीत पार पडावी यासाठी शिक्षण विभागाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यात तीनशे अडतीस परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा घेतली जाणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी यंदा जिल्ह्यातून एक लाख एकवीस हजार दोनशे चव्वेचाळीस विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला बसलेत. मागील वर्षी दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षासाठी ठाणे जिल्ह्यात तीनशे चाळीस परीक्षा केंद्रांवर जिल्ह्यातील एक लाख एकवीस हजार बावीस विद्यार्थी दहावीच्या परीक्षेसाठी प्रविष्ट झाले होते. यंदा विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ झाली असून ठाणे जिल्ह्यातील एक लाख एकवीस हजार दोनशे चव्वेचाळीस विद्यार्थी आणि तीनशे अडतीस परीक्षा केंद्रांवर परीक्षा होणार आहे. यापैकी ग्रामीण भागात साठ तर महापालिका क्षेत्रात दोनशे अठ्ठ्याहत्तर परीक्षा केंद्र असणार आहेत. जिल्ह्यात दहावीच्या परीक्षा कॉपीमुक्त व्हाव्यात यासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाकडून सहा भरारी पथकं नेमण्यात आली आहेत. तालुका तसंच प्रत्येक महापालिका स्तरावर प्रत्येकी दोन बैठी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. परीक्षा केंद्रांवर या पथकांचं विशेष लक्ष असणार आहे. महसूल विभागाअंतर्गत जिल्हाधिकाऱ्यांमार्फत भरारी पथकं नेमण्यात आली आहेत. या व्यतिरिक्त जिल्हा स्तरावरील खातेप्रमुखांनी परीक्षा केंद्रांना भेटी देण्यासंदर्भात नियोजन करण्यात आलंय, अशी माहिती माध्यमिक शिक्षण अधिकारी ललिता दहितुले यांनी दिली. राज्यातील पोलीस दलासाठी सर्वात मोठी स्पर्धा असलेल्या महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धा बारा वर्षानंतर पुन्हा एकदा ठाणे शहरात आयोजित केल्या जाणार आहेत. या स्पर्धेत राज्यभरातील सुमारे साडेतीन हजार पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभाग घेणार आहेत. हॉकी, फुटबॉल, धावणं, जलतरण, बॉक्सिंग यासारख्या अठरा स्पर्धा ठाण्यात भरवल्या जाणार आहेत. बावीस फेब्रुवारी ते एक मार्च या कालावधीत स्पर्धा होणार असून या स्पर्धेचं उद्घाटन सत्तावीस फेब्रुवारीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होण्याची शक्यता आहे. राज्यातील पोलीस दलात अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी खेळाडू आरक्षणातून भरती होत असतात, तर काही पोलीस अधिकाऱ्यांना खेळाची आवड असते. राज्यातील सर्व पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धा आयोजित केली जाते. या स्पर्धांमध्ये हजारो पोलीस कर्मचारी त्यांच्या पोलीस दलाचं प्रतिनिधित्व करत असतात. यावर्षी ठाणे शहरातील साकेत मैदानात या क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. ही स्पर्धा बावीस फेब्रुवारी ते एक मार्च या कालावधीत होणार आहे. यापूर्वी ही स्पर्धा दोन हजार तेरामध्ये ठाण्यात आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत हॉकी, फुटबॉल, जलतरण, बास्केटबॉल, शरीर सौष्ठव, धावणे अशा एकूण अठरा क्रीडा स्पर्धा होणार आहेत. यातील काही स्पर्धा या साकेत मैदानात होतील, तर काही स्पर्धा ठाणे पोलिसांच्या सिद्धी सभागृह पोलीस कवायत मैदानात होणार आहेत. या स्पर्धांमध्ये राज्यभरातील सुमारे तीन हजार पाचशे पोलीस खेळाडू सहभागी होतील. या स्पर्धा बावीस फेब्रुवारीपासून सुरू होणार असल्या तरी त्याचं उद्घाटन सत्तावीस फेब्रुवारीला होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
स्पर्धेच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहण्याची शक्यता आहे. स्पर्धेत विजेते झालेल्यांचा पारितोषिकं देऊन गौरव केला जाणार आहे. बेसुमार पाणी वापरावर लगाम बसावा आणि वापराप्रमाणेच देयकाची आकारणी व्हावी या उद्देशातून ठाणे महापालिका प्रशासनानं शहरातील नळजोड्यांवर बसवलेले जलमापकं चोरून नेण्याचे प्रकार सुरूच असल्याची माहिती पुढे आली आहे. गेल्या सात वर्षांमध्ये तीन हजार एकशे पंचावन्न जलमापकांची चोरी झाली असून या चोरट्यांमुळे नवीन जलमापकांसाठी पैसे भरावे लागत असल्यानं नागरिक हैराण झालेत. तसंच या चोऱ्यांमुळे पालिकेची डोकेदुखी वाढत असल्याचं चित्र आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात दररोज पाचशे पंच्याऐंशी दशलक्ष लिटर इतका पाणीपुरवठा होतो. नळजोडणी धारकांकडून ठराविक रक्कम देयकापोटी घेण्यात येत होती. त्यामुळे काही नागरिक पाण्याचा बेसुमार वापर करताना दिसून येत होते. अनेक ठिकाणी रस्ते आणि वाहनं धुण्यासाठी नागरिक पाण्याचा वापर करत होते. ठाणे महापालिकेच्या सर्वसाधारण सभांमध्येही यासंबंधीचे मुद्दे उपस्थित झाले होते. त्यावेळेस असे प्रकार रोखण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी लोकप्रतिनिधींकडून करण्यात आली होती. त्यामुळे बेसुमार पाणी वापरावर लगाम बसावा आणि वापराप्रमाणेच देयकाची आकारणी व्हावी या उद्देशातून ठाणे महापालिका प्रशासनानं शहरातील नळ जोडण्यांवर जलमापकं बसवण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयानुसार दोन हजार एकोणीसमध्ये शहरातील नळ जोडण्यांवर जलमापकं बसवण्यास सुरुवात झाली. ठाणे महापालिका क्षेत्रात एक लाख तेरा हजार तीनशे अठ्ठावीस नळ जोडण्या असून आत्तापर्यंत एक लाखाहून अधिक नळ जोडण्यांना पालिकेनं जलमापके बसवली आहेत. तसंच नळ जोडणीधारकांकडून जलमापकाद्वारे देयकांची वसुली करण्याचं कामही सुरू केलंय. परंतु जलमापकं चोरीला जाण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढू लागल्यानं पालिकेची डोकेदुखी वाढली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी भाजपा करत असल्यानं शिवसेनेनंही ठाणे महापालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी कंबर कसली आहे. निवडणुका महायुतीत लढल्या जाणार की नाही याबाबत सध्या चित्र स्पष्ट होत नसलं तरी भाजपा शिवसेनेत या निमित्तानं संघर्षाची ठिणगी आत्तापासूनच पडल्याचं स्पष्ट झालंय. ठाणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी शिवसेनेनं जोरदार तयारी सुरू केली. नुकतेच शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, महिला आघाडी पदाधिकारी तसंच विविध स्तरावरील कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक काल पार पडली. ही बैठक केवळ चर्चा करण्यापुरतीच मर्यादित राहिली नाही, तर तिचं रूपांतर एका भव्य मेळाव्यात झालं. या बैठकीत प्रभाग, विभाग, वॉर्ड आणि शाखा पातळीवर संघटनात्मक बांधणीला अधिक बळकटी देण्यावर भर देण्याबाबत शिवसेनेची सदस्य नोंदणी मोहीम प्रभावीपणे राबवून पक्षाचा विस्तार आणि जनसंपर्क अधिक बळकट करण्याबाबत रणनीती ठरवण्यात आली. कार्यकर्त्यांनी आपल्या परिसरातील नागरिकांपर्यंत जाऊन शिवसेनेच्या कार्याची माहिती द्यावी, त्यांना पक्षात सामावून घेण्याचा आणि घराघरात शिवसेनेचा विचार पोहोचवण्याचे निर्देश शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख खासदार नरेश म्हस्के यांनी दिले.
कैलासवासी आनंद दिघे यांच्या विचारसरणीचा वारसा चालवणारे आणि ठाण्याचा तसंच संपूर्ण महाराष्ट्राचा विकास करणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यात उल्लेखनीय प्रगती झाली आहे. अनेक लोकोपयोगी योजना कामं करण्यात आली आहेत. या सर्व कामांची माहिती अधिकाधिक ठाणेकरांपर्यंत पोहोचवण्याची आणि चोवीस तास जनसेवेत कार्यरत राहून लोकांच्या मनात शिवसेनेची ताकद आणखीन दृढ करण्याची जबाबदारी यावेळेला पदाधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. ठाण्यातील गजानन महाराज मंदिरात मोठ्या भक्तिभावानं गजानन महाराज प्रकट दिन साजरा करण्यात आला. यंदा महाराजांचा एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिन गुरुवारी आल्यानं भक्तांमध्ये विशेष आनंदाचं वातावरण होतं. ठाण्यातील तीन पेट्रोल पंप परिसरातील तब्बल पंचेचाळीस वर्ष जुन्या मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध धार्मिक उपक्रमांसह उत्सव साजरा करण्यात आला. अठरा फेब्रुवारीपासून मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम सुरू होते, ज्यामध्ये अखंड वीणावादन, चक्रीपारायण, भजन, कीर्तन, नामस्मरण आणि अध्यायवाचन यांचा समावेश होता. विशेष म्हणजे मंदिर भाविकांसाठी दिवस रात्र खुलं ठेवण्यात आलं होतं. सकाळच्या आरतीनंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. त्याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. लाखो भक्तांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली, अशी माहिती मठाधिकारी विनय जोशी यांनी दिली. या सोहळ्याचा संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. अत्यंत शिस्तबद्ध आणि धार्मिक वातावरणात गजानन महाराज प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
धार्मिक कार्यक्रम काय करणार? धार्मिक कार्यक्रम आरती झाली, भजन झालं, प्रवचन झालं, सगळ्या गोष्टी झाल्या. आता दर्शनार्थ येते लोक, त्यांना पहा प्रसाद देतो, शिरा आणि झुणका भाकरी. या देवळाला यंदा सेहेचाळीस वर्ष झाली. माझा स्टुडिओ होता, त्या स्टुडिओला हे स्वरूप आलं. मूर्ती, पेंटिंग्स ही स्वतः मी केलेली आहेत आणि मी सहली काढायचो. चारशे एकोणनव्वद बसच्या सहली केल्या. चारशे ते घ्या, काय हवं ते घेऊन जा, मागा घेऊन जा. जय गजानन.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. दहावीची परीक्षा सुरळीत पार पडण्यासाठी शिक्षण विभागाची जय्यत तयारी. ठाणे शहरात महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धेचं आयोजन आणि महापालिका हद्दीतील जलमापकांमुळे नागरिक हैराण. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.